राज्यसेवेमध्ये रुजू होणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा तसेच मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं. स्पर्धा परीक्षेतून मोठ्या पदावर सेवा करण्याची हुशार विद्यार्थ्यांची इच्छा असते. मेहनतीतून ते यश मिळवतात, पण प्रत्यक्ष सेवा करताना जबाबदारी, ताणतणाव याचा सामना करण्याबाबत मार्गदर्शन मिळत नसल्याने यावर उपाय म्हणून राज्यसेवेत रुजू होणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील गुणवंत अधिकाऱ्यांना प्रशासकीय सेवेत उत्तम कामातून ठसा उमटवणाऱ्या अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन आणि सत्कार सोहळ्याचं आयोजन श्रीगोंदा येथे Vruddheshwar urban multistate cooperative credit सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव वाडगे यांच्या पुढाकारातून चैतन्य बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय. वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटीच्या चैतन्य सभागृहात हा सोहळा गुणवंत अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत संपन्न झाला असून या सोहळ्यात भुवनेश्वर येथील ओरिसा मिल्क फेडरेशनचे कार्यकारी संचालक विजय कुलांगे यांनी बोलताना रुजू होणाऱ्या अधिकाऱ्यांनी पसंतीचं ठिकाण शोधू नये, गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यात देखील मनापासून सेवा करावी, काम करताना जनहित, कायद्याची चौकट आणि समाधान मिळेल याची दक्षता घ्यावी असं सांगून कुलांगे म्हणाले, नवीन शिकण्याचा प्रयत्न करावा. राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा पास झाला तर आता केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देण्याची तयारी करावी. इच्छा असेल तर मार्ग निघतो. मी शिक्षक असताना दिनकर टेमकर हे शिक्षण अधिकारी होते. त्यांनी मला भेटण्यात, मार्गदर्शन करण्यात कधी संकोच आडवा आला नाही असं त्यांनी सांगितलं. तर प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे निवृत्त संचालक दिनकर टेमकर म्हणाले, राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा अनेक जण देतात पण यशस्वी फार कमी होतात. आता तुम्ही रुजू होणार, यात अनेक समस्या येतील तसेच संधी देखील येतात. समस्यांवर मात करण्याचं शिकावं लागेल आणि संधीचं रूपांतर चांगल्या कामात करावं लागेल. हे सर्व करताना ताणतणाव न घेता काम करण्याची गरज आहे. शिवाय कामाच्या व्यापातून वेळ काढून व्यायाम केला तरच विना त्रासाचा कार्यकाळ पूर्ण करता येईल असं सांगून टेमकर यांनी संधी मिळाल्यावर आपण नवनवीन योजना शासनाला सुचवल्या, त्यावर अंमलबजावणी झाली याचं समाधान आहे. काम करताना बेकायदा कामाचा आग्रह होणार या प्रतिसादातून मार्ग काढला तर आपण आपल्या क्षेत्रात निश्चित यशस्वी होणार असं त्यांनी सांगितलं. तर यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी अहिल्यानगर दीपक दातीर आणि पनवेलचे तहसीलदार गणेश इंगळे यांची भाषणं झाली. यावेळी प्रास्ताविकात चैतन्य बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्थेचे सचिव शरद गावडे यांनी संस्था अधिकारी घडवण्यासाठी मार्गदर्शन करते तसेच शैक्षणिक कार्यात भाग घेत असल्याची माहिती दिली. तर शासकीय सेवेत रुजू होणाऱ्या उपजिल्हाधिकारी किरण वागसकर, पोलीस उपाधीक्षक प्रशांत दरेकर, पोलीस उपअधीक्षक कोमल शिंगाडे, उपशिक्षण अधिकारी किरण शिंदे, सूरज वागसकर, प्रियंका शिंदे, रामदास गुंजाळ, दुय्यम निबंधक तुषार खेतमाळीस, तहसीलदार सागर वाघमारे, नायब तहसीलदार शोभा लगड, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रीती घोरपडे, सहाय्यक मनपा आयुक्त किशोर जेठे, राज्य उत्पादन शुल्क उपनिरीक्षक विशाल शितोळे आदींचा दिनकर टेमकर, विजय कुलांगे, विठ्ठलराव वाडगे आदींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी कृषी संचालक दादासाहेब सप्रे, किसनराव आघाव वांढेकर आदी उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी संचालक कृष्णा वामन, प्रदीप आठरे यांनी अथक परिश्रम घेतले. तर यावेळी सूत्रसंचालन अजित साबळे यांनी केलं आणि आभार प्रदर्शन वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट सोसायटीच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी सायली वाडगे यांनी केलं.
शिक्षकाला याच्यासाठी म्हणजे नाश्त्यासाठी दिले जायचे आणि त्यामध्ये बटाटवडा, छोटासा चिवडा वगैरे असं काहीतरी द्यायचे. मी त्यावेळेस अगोदर नाशिकला शिक्षणाधिकारी होतो आणि घरी आलो का फ्रीजवर तो लाडूचा दुसरा आमचा छोटा बॉक्स दिसला का मी मिसेसला विचारायचो, तुमचं ट्रेनिंग चालू आहे काय? ते म्हणजे कसं काय तुमचा नाश्ता इथं आला म्हणून ते फ्रीजवरती ते खात नव्हते. मी नगरला शिक्षणाधिकारी म्हणून आलो आणि आल्यानंतर म्हटलं आपण काय करू का, ह्या वेळेमध्ये बदल करू, नाश्ता द्यायचाच नाही, त्याची क्वालिटी राहत नाही आणि तक्रारी येतात, एक थोडासा किंचित बदल करू. शासनाचे आदेश होते की नाश्ता द्यावा. मग एक जिल्हा आमची शिवणच्या अध्यक्षाला एक कमिटी, त्या कमिटीमध्ये एक डिसिजन घेतला का नाश्त्याचे पैसे त्यांच्या खात्यावरती वर करून टाकायचे. समजा दहा दिवस ट्रेनिंग असेल तर दोनशे पन्नास रुपये पगाराचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटवरती जमा करून टाकायचे. ते आम्ही निर्णय घेतला, अंमलबजावणी केली, किरकोळ निर्णय होता. पुढे काय झालं का श्रीरामपूर तालुक्यामध्ये काही कारणास्तव ते उशिरा दिले, म्हणजे मी बरोबर दिले वेळेत, पण तालुका गट शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षकांना विलंब झाला. ते पेपरला बातमी आली, त्याच्यावर एल क्यू झाला. एल क्यू म्हणजे असेंब्लीमध्ये क्वेश्चन झाला. मला बोलवलं तिथं ब्रिफिंगला आणि जेव्हा मी गेलो राज्याच्या ऑफिसमध्ये त्यांनी मला पहिल्यांदा विचारलं, तुम्हाला हे कोणी सांगितलं नाश्त्याचे पैसे रोख द्यायचे? आता तुम्हाला मंत्री खूप चिडतील तुमच्यावर. आता मलाही थोडं वाटलं आता आपलं काही खरं दिसत नाही आणि परत विधानसभेत काय होईल त्याचा भरोसा वेगळाच असतो. मग ते मला घेऊन मंत्रालयात गेले, विधान भवनात गेलो आम्ही. विधान भवनात गेल्यानंतर मंत्र्यांचे जे पीएस असतात ते पीएस त्यांना सांगितलं, हे पहा म्हणजे टेमकर यांनी काय केलंय, नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला न विचारता नाश्त्याचे पैसे रोख देऊन टाकले. आता त्यांच्या डोक्यात लगेच प्रकाश पडला, ते म्हणले अरे फार चांगलं केलं, म्हणजे असंच करायला पाहिजे म्हणजे सगळ्या राज्यामध्ये फार तक्रारी येतात, माझ्याकडे सुद्धा ठाण्याच्या मुंबईच्या सारख्या तक्रारी येतात. त्यांनी चांगला निर्णय घेतला असं म्हटल्याबरोबर मला खूप आनंद वाटला, म्हणून बरं झालं आपण टेन्शन भेटलं. मग त्यांनी मंत्रालय सांगितलं मंत्री महोदयांना का असं असं केलंय, आपण असं असं उत्तर देऊ. तो प्रश्न निकाली निघाला. त्याच्यानंतर ते राज्यामध्ये सगळीकडे तसं पत्रच काढलं सेक्रेटरीने आणि सगळ्या राज्यामध्ये सुरू झालं. त्यामुळे तुम्ही कुठल्याही पदावर असाल तर त्या जाताल त्या ठिकाणी एक असं काहीतरी काम करत राहा का त्या चेअरची ओळख ही आपल्यामुळे निर्माण झाली पाहिजे.
अजून एक मी उदाहरण सांगेल का R T right to education act आपल्याकडे दोन हजार नऊ ला आला. त्याच्यामध्ये काही दिवस मी गट शिक्षणाधिकारी होतो, पण पूर्वी होतो. जामखेडला गट शिक्षणाधिकारी म्हणून काम करताना एकदा काय झालं का, आमची स्मार्ट पीटी, तुम्हाला माहित असेल, कोणी शिक्षक असेल पूर्वी, तर स्मार्ट पीटी म्हणून ट्रेनिंगची कार्यक्रम चालायची आणि इंग्रजी विषय चालू होतो. एक शिक्षक ते राईम्स होत्या आमच्या, म्हणजे इंग्रजीची कविता होत्या, त्या चांगल्या अशा म्हणजे हावभाव करून डान्स करून वगैरे शिकायचे होते. एक शिक्षक असे थोडे वेगळ्याच याच्यात डान्स करायचे, म्हणजे ते असे वेगळे ऍक्शन करायचे. मी माझ्या विस्तार अधिकारी विचारले, यांना काय झालं असं असं काय करतात? मग त्यांनी मला नंतर सांगितलं, म्हणजे साहेब तुम्हाला माहिती नाही. म्हणलो काय? अहो ते म्हणजे ते सतत व्यसनामध्ये असतात. त्यांनी.
हो, तुम्ही तिथं काम करा, तुमच्याकडे सगळे. आणि जिथं ॲडव्हर्सिटी आहे म्हणजे प्रतिकूलता आहे, तिथं जर काम केलं तर तुमच्याकडे पटकन लक्ष जातं, पटकन लक्ष जातं. एक आणि खूप चांगल्या ठिकाणी तुम्हाला पोस्टिंग दिलं, सो कॉल व्हॉटेवर, तिथं कुणी ध्यान देणार नाही तुम्हाला. तुम्हाला एक थोडंसं समाधान राहील काही दिवस, मला चांगली पोस्टिंग मिळाली, काम केल्याचं समाधान नाही मिळालं. पण एक तुमचा ठसा उठवायचा असेल तर पोस्टिंगच्या मागे लावू नका. कुठेही जा, कुठेही जा, ते गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, आपलीच माणसं आहेत, आपलेच बांधव आहेत, त्यांच्यासाठी काम करा आणि समाधानासाठी काम करा. की जे काही काम कराल त्यांना समाधान मिळत असेल तर ते काम करा. अदरवाईज मग पुढचं काळ अजून अवघड होत चाललेलं आहे. तर या पुढच्या भविष्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. स्कोप असेल आणि इच्छा असेल युपीएससी साठी जरूर प्रयत्न करा. अजून एक नवीन त्याच्यातनं तुम्हाला खूप नवीन संधी मिळतात. मी पाहतोय निश्चित तुमच्या मनामध्ये असेलच, अवघड परीक्षा बिलकुल नाहीये, बिलकुलच नाहीये. एमपीएससी पेक्षा सोपी आहे आणि आता मटेरियल अवेलेबिलिटी वगैरे कुठला विषय नाही. पालक आहेत निश्चित म्हणजे सगळ्यांचं.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.